नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी रीना ठाकूर, आपल्या सर्वांचं kokanshahiच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
नोकरी न मिळाल्याच्या नैराश्यातून सांगेली जायपीवाडी येथील चोवीस वर्षीय युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली आहे. विकास विनायक रेमुळकर असं मृताचं नाव आहे. मराठा समाजातील मागासलेपण तपासणीसाठी मराठा व खुल्या प्रवर्गातील कुटुंबाचे सर्वेक्षण करण्यात आले. sindhudurg जिल्ह्यातील सातशे अठ्ठावन्न गावांचे सर्वेक्षण पूर्ण करण्यात आले. यामध्ये दोन लाख सत्तावन्न हजार दोनशे एकोणचाळीस घरांचे सर्वेक्षण करण्यात आले. यामध्ये चोपन्न हजार चारशे एकेचाळीस घरे बंद स्थितीत आढळली आहेत, तर चारशे एकोणपन्नास कुटुंबियांनी सर्वेक्षणामध्ये माहिती देण्यास नकार दिलाय, अशी माहिती जिल्हा प्रशासनाकडून उपलब्ध झाली आहे. सरमळे येथून रविवारपासून बेपत्ता असलेल्या राधाबाई काशीराम माधव वय ब्याऐंशी यांचा मृतदेह मंगळवारी दुपारी सरमळी दाभिल नदीपात्रात आढळलाय. सरपंच विजय अंकुश गावडे यांनी याबाबतची खबर बांदा पोलिसात दिली आहे. मडगाव गोवा येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमासाठी kudal तालुक्यातील पंधरा एस टी बसेस दोन दिवसासाठी पाठवण्यात आल्यात. तसेच आज आणखी बारा ते तेरा बसेस रद्द करण्यात आल्यात. बसफेऱ्या अचानक रद्द केल्यामुळे वेळापत्रक पूर्णतः कोलमडले. अजित पवारांच्या गटाला राष्ट्रवादीचे घड्याळ चिन्ह मिळाले. हा निर्णय निवडणूक आयोगाकडून देण्यात आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांनी kankavliत फटाके वाजवून आनंद साजरा केला.
याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.